पो रामानंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील आदर्श नगर निमाडच्या परिसरामधून चार एप्रिल रोजी एक मोटरसायकल चोरीला गेली होती तर त्या मोटरसायकल चोरीच्या तपासामध्ये टेक्निकल इव्हिडन्सच्या आधारे रामानंदनगरचे प्रभारी अधिकारी कोणी फुटेसाहेब व त्यांची पूर्ण डी यांनी एक चांगल्या प्रकारे उत्कृष्ट तपास केला आणि त्या टेक्निकल पुराव्याच्या आधारावर एक आरोपी ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्या चोरीच्या अनुषंगाने तपास केला असता दहा मोटरसायकल त्या चोरीच्या त्याने काढून दिलेल्या आहेत त्यामध्ये जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे तीन गुन्हे दाखल केलेले आहेत तिथले तीन मोटरसायकल विकावर आहेत रामानंदनगर पोलिसांच्या हातीमधील तीन मोटरसायकल देखील आपल्याला यामध्ये मिळालेले आहेत रोहित मोटरसायकल यांची चौकशी सुरू आहे परंतु रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे की नवीन सगळी आहे सदरचा गुम गुन्हेगाराच्याकडे चौकशी केली असता त्याची पार्श्वभूमीच गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे तो नवीनच गुन्हेगार आहे त्याच्याकडे अजून जास्त काही चोरी झाली आहे गाडी रात्रीच्या गाड्या तपास सुरू आहे तरी गाड्या कुठून रिकॉर्ड केले सदरच्या गाड्या हा तो आरोपी राहणार टिकवी सोयगाव छत्रपती संभाजीनगर या इथून रेकॉर्ड झालेली आहे